नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज बनवलेली आहे मी मुगाची उसळ आणि उन्हाळ्यामध्ये मुगाची उसळ खाणे पौष्टिकच समजावं, कारण मूग हे थंड असते आपल्या शरीरासाठी आणि ही आम्ही उसळ अशा पद्धतीने सर्व करून खातो. खूप मस्त लागते, बढिया लागते आणि हेल्दी पण असते. त्यामुळे नक्की रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही उसळ बनवण्यासाठी मी आधी एक ते दोन वाटी मूग टाकून घेतले होते भिजत आणि त्याला छोटे छोटे कोंब आलेले आहे आणि आता ही आपण फोडणी टाकणार आहे, म्हणून यामध्ये मी पाणी टाकून घेतलं जेणेकरून आपण वरची वरचे मूग पूर्ण घ्यायचे. अगर एखाद दोन दाणे जर कच्चे राहिले तर ते खाली राहतील, म्हणून पाणी टाकून घेतलं त्यामध्ये. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं एक ते दीड चमचा आणि त्यामध्ये मोहरी टाकली अर्धा चमचा, जिरं टाकलं अर्धा चमचा. मोहरी छान तडतडल्यावर जिरं टाकायचं. त्यानंतर बारीक कापून घेतलेला एक कांदा टाकला. हा कांदा छान परतवून घ्यायचा आणि नंतर लगेचच टोमॅटो टाकलं. टोमॅटो पूर्ण एक पण टाकू शकतो आपण, पण मी वरून पण कच्चं सर्व करणार आहे, त्यामुळे मी अर्धा टोमॅटो टाकलं यामध्ये. आणि यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकला, अर्धा चमचा हळद पावडर टाकलं, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, म्हणजे मीठ एक चमचा टाकलं. मी अगदी छोट्या चमच्याने टाकले, त्यामुळे दोन दोन वेळा टाकले गेलं ते. आणि त्यानंतर यामध्ये मूग टाकून घ्यायचे, ते छान मसाले परतवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये मूग जे आहे ते पाण्यातून काढून यामध्ये टाकून द्यायचे. तर मूग हे छान मी फोडणीमध्ये असे मिक्स करून घेतले आणि यावर झाकण ठेवलं. साधारण बारा ते पंधरा मिनिटासाठी मस्तपैकी मीडियम टू लो फ्लेमवर हे वाफवून घ्यायचे किंवा शिजवून घ्यायचे आहे आणि मस्तपैकी ही ही उसळ तयार होऊन जाते. तुम्हाला जर अगदीच सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही कुकरला एक शिट्टी कुकरमध्ये टाकून एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर हे फोडणी टाकायची. आता दाणे शिजले की नाही हे चेक करायचं, हाताने करू शकता किंवा चमच्याने सुद्धा अशा पद्धतीने करू शकता. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. यामध्ये जितकं पाणी पडलं होतं आपल्या हातून, म्हणजे मूग टाकताना जितकं पाणी होतं त्यामध्ये तितकं पाणी सुकल्यानंतर समजायचं की हे उसळ शिजलेलं आहे. आणि हे मी एका प्लेटमध्ये मस्त काढून घेत आहे. त्यामध्ये आपल्याला बारीक टोमॅटो कांदा जे कापून ठेवलेलं असते ते पूर्ण सर्व करायचं आहे यावर. आता तर मी टोमॅटो टाकून घेतला यावर छान बारीक कापून घेतलेला. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा. उन्हाळ्यामध्ये तर कांदा आपण हर एक जेवणासोबत खातोच. त्यानंतर लिंबू जसा असेल तसा टाकायचा, सुकलेला असेल तर सुकलेला टाकायचा, छान ताजं लिंबू असेल तर ताजं टाकायचं. लिंबाने आणखी चव छान वाढते. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची. आवडत असल्यास यावर दही पण टाकू शकतो, त्यानंतर शेव चिवडा पण टाकू शकतो आणि मस्तपैकी हे उसळ सर्व करायचं आणि छानपैकी एन्जॉय करायचं. खूप छान लागते चवीला हे, मस्त माझ्या तर आवडीचं आहे हे उसळ. आणि अशा पद्धतीने आपण सर्व करून किंवा अशा पद्धतीने जर आपण खाल्लं तर खूप छान लागते, खूपच मस्त लागते आणि क कच्चे मूग खाल्लेले सुद्धा छान लागते. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. अशा पद्धतीची उसळ तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशीच खाता का माझ्यासारखी तेही मला कमेंट करून सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.